राज्यात गोरक्षकांप्रमाणे कबूतर रक्षक तयार करणार, जैन मुनी निलेश चंद्र यांचं वक्तव्य. नाशिकच्या सप्तशृंगी गडावर कारचा झाला भीषण अपघात. सातशे फूट खोल दरीत कार कोसळली. यामध्ये चालकासह सहा प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू. वंदे मातरमला दीडशे वर्षे पूर्ण झाल्यानिमित्तानं लोकसभेमध्ये होणार दहा तास चर्चा. पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार चर्चेला सुरुवात, तर काँग्रेसकडून राहुल गांधी बोलणार. इंडिगो एअरलाइन्स कडून प्रवाशांना सहाशे दहा कोटी रुपये रिफंड, तर सहाव्या दिवशीही सहाशे पन्नास पेक्षा जास्त उड्डाणं रद्द. डीजीसीएनं इंडिगोच्या सीईओला नोटिशीला उत्तरं देण्यासाठीची मुदत आणखी चोवीस तासांनी वाढवली. टीव्ही स्टार गौरव खन्ना ठरला बिग बॉस नाईन्टीन सीझनचा विजेता, फराना राहिली उपविजेती. कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेला मोठा खिंडार. नगरसेविका अपेक्षा जाधव यांनी अनेक पदाधिकाऱ्यांसह शिवसेनेमध्ये केला प्रवेश. टिटवाळा माडा परिसरामध्ये शिवसेनेची ताकद त्यामुळे वाढणार. सांगली जिल्ह्यातल्या कृष्णाकाठी हिवाळ्याच्या ऋतूमध्ये वेगवेगळे पक्षी दाखल. पलूस तालुक्यातील आमणापूर येथील कृष्णा काठावरील गोंडार परिसरामध्ये सध्या छोटा अरली पक्षा यांची शाळा भरलेली आहे. वंचितचे युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मावर चांदूर रेल्वे पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल. अमरावतीचे जिल्हाधिकारी आशिष येरेकरांची हुज्जत घातल्यानं गुन्हा दाखल. रविवारी सुट्टीच्या दिवशी तुळजापुरात भाविकांची प्रचंड गर्दी. दर्शनासाठी चार तास रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. तब्बल दीड लाख भाविकांनी घेतलं तुळजाभवानी मातेचं दर्शन. धाराशिव नगर परिषद निवडणुकीचा बोगस एक्झिट पोल सोशल मीडियावर व्हायरल. याची गंभीर दखल निवडणूक आयोगानं घेतली आहे. दरम्यान अफवा पसरवणाऱ्यांचीही चौकशी करून कारवाई करण्याबाबत निवडणूक आयोगानं जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिलंय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.